महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकांचा जल्लोष संपल्यानंतर आता विधानपरिषद निवडणुकांचं बिगुल वाजणार आहे. लोकसभा निवडणुकांचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे आणि त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुका सुरुवात होणार आहे. विधान परिषदेच्या 4 जागांसाठीच्या निवडणूक कार्यक्रमाची नव्याने घोषणा करण्यात आली आहे. 2 शिक्षक तर 2 पदवीधर मतदारसंघासाठी ही निवडणूक असणार आहे. मुंबई आणि कोकण पदवीधर मतदारसंघ तर नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक होणार आहे. नव्या वेळापत्रकानुसार पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकांसाठी 26 जून रोजी मतदान होणार आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघातून विलास पोतनीस तर कोकण पदवीधर मतदारसंघातून निरंजन डावखरे यांची मुदत 7 जुलै रोजी संपत आहे. तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघातून कपिल पाटील आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातून किशोर दराडे यांची देखील मुदत संपणार आहे. त्यामुळे 4 जागांसाठी निवडणूक आयोगाकडून विधान परिषद निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. 31 मे ते 7 जून पर्यंत अर्ज भरता येणार आहे. 10 जून रोजी अर्जाची छाननी होणार आहे. 12 जून पर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहेत, तर 26 जून रोजी मतदान होणार असून 1 जुलै रोजी मतदान मोजणी होणार आहे.